बसणार मी माई गुरु पोरं स्वार घेऊन सगळी.
नमस्कार, काय म्हणता सर?
इथं आम्ही येऊ का इथं स्थानिक आहे आम्ही हिच्या खाली. त्या स्थानिकच्या विषयी जर यांनी कोणी बाईट दिली असन, मी त्याच्या घरापाशी माई चार पोर माई गुरु आणि सगळी मी तिथे जाऊन बसणार.
ते म्हणतात का स्थानिक कोणीतरी लोकांनी आमचं कनेक्शन तोडलंय.
स्थानिक स्थानिक लोक मग इथं एक अन दोघ जण आहे आम्ही.
नाही नाही, असं कसं म्हणतो?
नाही नाही, आमचे काय उसन उसन केळी नाही पिकती इथं लई. आतापर्यंत 4 वर्ष झाले का काही?
अरे बाबा, तुम्ही नाही ते तुला हे बघा, स्थानिक स्थानिक गाव.
4 वर्ष झाले का आतापर्यंत काही इथं कोणचं? तुम्ही मी सकाळी काय म्हणलो, चांगली चानुसक्या करा, चांगली चानुसक्या करा.
बोल तू, बोल बोल.
ऐका ना, मी बोलतो त्यांच्याशी, तुम्ही नका वाद घालू, वाद घालू नका.
कोणी केलं ते बघा, कोणतं वैयक्तिक नाव घेऊ नका. मी सकाळी म्हणलो होतो दादा तुम्हाला, हे बघा 1
ठीक आहे बाबा, ऐका ना.
या, काय म्हणतात बघा.
2 3 हे दादा नवनाथ पुढे 4 रक्ताची माणसं आहेत माई इथं.
काय गाव नाही का?
अरे नाव कोणचंच नाही घेतलं.
पण स्थानिक शेतकरी मानल्या होय ना, एक अन दोनच सगळी मुंबईला आहे सगळी. आणि माव काय उसन केळी नाही पिकतलं इथं
कोणताच माल नाही.
बरं आता
आतापर्यंत. साहेब मी आहे का एवढंच वर्ष आहे का इथं हातबाय नाही कोणी म्हणून, नाही तर गावाला पाणी माय विहिरीचं आहे. मी या ग्रामपंचायतच्या विहिरीत 4-4 2-2 तास कसं लागन कसं येऊन कुणी चालू करून जाते माय ग्रामपंचायतची म्हणून आहे.
आणि आजही कोणता आजही कोणाला लागलं तरी टँकर येतोयच ना.
आणि टँकर वैयक्तिक कुणी घेऊन येते, भरून येते, कोणत्या कुणी 1 रुपया घेतला नाही मी अजूनपर्यंत.
बाबाजी, माझं एक प्रामाणिक मत आहे
हा?
नाही नाही,
कसं
हा
गावच्याच लोकांनी केले ना, पण
ऐका ना, ऐका ना.
हा हा
हे गावाने
गावातच लोकांनी केले.
ओ मारती, तुमच्या आमचा दोषच नाही.
केलंय का तुमच्या तुमच्या झालंय
आमच्यात कोणी
ए मारती,
हे बघा. फक्त
करणार नाही, आमचा आम्हाला
अरे बाबा, ना
आम्ही इथं राहणार.
कोणाला आला का करू
मी
ऐक ना माझं,
आमचं
सकाळी काय म्हणलो होतो तुम्हाला,
तुमच्या दोष नाही, तुमच्या नाही दोष.
हे केलं, हे गावच्याच लोकांनी केलंय
तुम्हाला
केलं असतं आम्ही गावातले
ना.
मी सकाळी काय म्हणलो होतो,
का वायरी ठेवल्या असत्या.
हे आमच्या लोकांना करतील.
म्हणलं मी तिथून सोडून जाऊ का सगळं,
बर का, एक मिनिट, एक मिनिट.
नाही साहेब,
सगळं सोडून जाऊ
केलंय, हे गावच्याच
अरे
का म्हणलं मी.
मारते
माझं मला ऐक
लोकांनी केले.
मारते, हे केलंय हे बाई गावच्या बाहेरचे लोक नाही आले.
साहेब, एक शांतता अशी नाही.
तू एवढा अंगाला का असं लावू नको घेऊ.
अंगाल नाही हे बघ,
हा मग
गावच्याच
आम्ही इथं राहिलोय,
अरे ए, अरे
लोकांनी केले.
आमच्या शितुडा आला नाही
पण तू माझं ऐक ना.
तुमच्या थोडं येणार नाही गाव.
पाहिजे काही, आमच्या शितुडा आला नाही पाहिजे. मी इकडे कधी जाल सुद्धा करीत नाही कधी.
केलंय केलंय, हा केलंय हे ना, केलंय हे गावच्या लोकांनी केलंय, बाहेरच्या लोकांनी नाही आलं.
हे गावच्या लोकांनी केले, बाहेरच्या लोकांनी केलेलं
तुम्ही तुमचं शोधा,
हा मग तू काय
नाही.
फक्त हे बघ, आमच्या वाकाने
हा,
एवढा अंगाला लागून घेऊ?
आलं नाही पाहिजे,
हे शोधाय करतात तरी.
हा तू काय अंगाला लागून नको घेऊ.
आमच्या
बरं
ते शोधतील,
वाकाने
मग 5
जे
आलं नाही पाहिजे.
मिनिटं आहे.
कोण करणार ते शोधणार आहे आम्ही.
हे बघा साहेब, हो 5 मिनिटं आहे.
हा.
करायचं असतं ना पहिल्या वर्षी जर वाढलं ना तेव्हाच केलं असतं, काय करायचे आता करायची
अरे पण माझं ऐक ना तू. हे बघा साहेब,
नाही नाही ते कर
गरज नाही. हे बघ मी काय म्हणलं, मी 4 माणसं निवडून काढायच्या, बाकीच्या मी ओळखत 1 2 3 4 माझ्या रक्ताची माणसं आहेत ती.
अरे अरे ऐक ना, माझं माझं भाषण होऊ दे मग तू बोल.
नाही, पण आम्ही स्थानिक आहे का नाही?
तुम्हाला सकाळी काय म्हणलं, तुम्हाला कमी पडलं तर माझ्या उतरून द्या.
मग नुकसान जर करायचे असले तर नाही
स्थानिक सगळी झाली, परवा वस्ती सही झाली.
नाही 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 नाही, पण राहायला इथं आहे माई वस्ती, इथं आहे साहेब, घरापाशी माई वस्ती आहे.
नाही बर का, स्थानिक म्हणल्यावर पहिलं आम्हाला विचारणार आहे, आम्हाला विचारणार आहे का नाही पहिलं? हे एवढं एवढं पेटलं
साहेब असं झालं, हे जमना 5000 चला मोटर का टाकली? आमच्या गावात नळवणे गावात ग्रामसभा झाली, ही मोटर ह्या विहिरीत होती, होती का नाही?
नाही नाही, हा नाही, त्या पाण्याचा आणि त्याचा आम्हाला
ऐक बरं, 5 मिनिटं
हो,
काही त्रास नाही.
आम्हाला साहेबाला सांगू दे.
त्यांचं बोलणं होते ना, ऐका ना तुम्ही बाबा.
हा
ही मोटर विहिरीत होती, गावात ग्रामसभा झाली, सरपंचाने यांनी सांगितलं का गावाला पाणी पुरत नाही, आम्ही या तलावात मोटर टाकलेली.
नाही पुरत.
गावाला पुरत नाही म्हणून माय एरीला तिच्या टाकीत ना मी
बाबा ऐका ना दादा,
अहो
पण
प्लीज प्लीज, यांचं
माझं ऐक,
दादा.
म्हणणं तर ऐकून घ्या पहिलं,
माझी मुलाखत चालली.
हा
मग तुम्ही बोला.
गावाला पुरत नाही म्हणून तुम्ही तळेवर मोटर टाका, हे कोणी सांगितलं?
हा
गावाने. तेव्हा आम्ही मोटर इथं टाकली. मोटर कुठं होती? विहिरीत.
ही ग्रामसभेत ठराव झाला, आम्हाला खाज नव्हती इथं टाकायची, पण आम्हाला प्रामाणिकपणे गावाने काय सांगायला लागलं, ही मोटर काढा, ही मोटर काढा आणि तुम्ही तुमच्या घरी जाऊ द्या.
इकडे बोलून बोला.
आम्ही घरी नेली असते, पण ही नुसतं आम्ही पदर केबल आणून केली. आज ही दुसरं वर्ष
दावा आतापर्यंत आमच्या इथं नुकसान नाही झाली, पण आमच्या डायरेक्ट घेऊनच
त्यांचं म्हणणं होऊ दे ना.
दुसरं
गेलेली, चोऱ्या झालेल्या आमच्या इथं.
ती चोरी झालेली असते, आम्ही कोणताच आरोप नसता केला.
मग
पण एक का जाणून बुजून तुकडे केलेले थोडं
ही जाणून बुजून केले का नाही? तुलाही माहिती मारती, ही जाणून बुजून केलेली,
हे जाणीवपूर्वक तुकडे केलेत.
नाही.
ही
तो साहेब
ग्रामपंचायती
चोरी नाही.
या
याचा न्याय
विहिरीचं का नाही केलं?
बघा, ते कोणी
तुमचं प्रायव्हेट
आम्हाला हो, अशी
केले आम्हाला माहित नाही.
अरे 100 तुकडा केला, म्हणजे जाणून
विनंती आहे तुम्हाला आमची.
फक्त दादा मा एवढं असं म्हणणं आहे का
बुजून केलं ना.
करणार तो घेऊन गेला असता.
स्थानिक
अहो,
ते येईल ना नाव, ते
शेतकऱ्याचं नाव आलं नाही पाहिजे,
माणसाचं
आम्ही तुमचं नाव घेतलं नाही,
एवढं माहिती आहे.
घेणारच नाही,
कोणतं नाव घेतलं नाही, पण
हा, ते
तुला सकाळी मुलाखत
नाव येईल एक दिवस
आपलं
नाही घेणार.
तरी.
हे बघ
सकाळी एक झालं होतं, तो
पण त्याला आम्ही
स्थानिक, ऐक
दिवशी मला फोन केला
भोंगळे करणार,
ऐक ऐक
होता, मी काय म्हणलो, आणि मला जर नुकसान
याचं नाव येईल त्याला.
ऐक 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 ऐक, मला काय म्हणायचे, तू काय ऐक ऐक, तू काय ऐक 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 ऐक,
करायला झालं मी सरपंच बाईला फोन नसता केला त्याला. सकाळी तुम्हाला काय म्हणलो मी, तुम्हाला कमी पडलं ना टँकर माहेरवरून न्या.
स्थानिक तुम्ही आता विचार करा, तुम्ही जर इथं असेल तर तुम्ही नाही येत, तुम्ही नाही येत, मी सांगतो नाही येत, तुम्ही नाही येत.
आम्हाला आम्हाला ऐका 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 ऐका, आम्हाला ऐका, थांबा जरा, थांबा. आम्हाला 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 जर टँकरने पाणी न्यायचं असं तर आम्ही काला इथं आज आमच्या एवढे ऐपत असती तर.
बाबा नो, तुम्ही आता आता इथून मागं कोरडा केला तरी आमचं काही म्हणणं नाही.
पण मला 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 काय म्हणायचं, ऐक, माझं माझं
हे बघ, ज्याला नाही ते जागल्यात, ज्याला आहे ते जागल्यात, काय त्याच्यावर ते आतापर्यंत हे अडकलं
आम्हाला फक्त गावाचे
थांबा जराशी.
नाही काही.
आम्हाला ग्रामपंचायती भांडा नाही,
आमचं भांडण तुमच्याशी नाही, पण ऐक, थांब जरा,
फक्त हे बघ,
ग्रामपंचायतने सांगा
तुम्ही थांबा जराशी.
स्थानिक शेतकऱ्यांनी नुकसान केली हे मला नकोय, बाकीचं गेलं तिकडे टिपुरीत.
हा थांब, हा थांब जरा, तू ऐक ऐक, तू थांब, तू थांब जरा, ऐकून घे माझं. तू काय एकटा स्थानिक नाही. हे बघ, ऐक, थांब तू
गाव आहे अख्खं, अख्खं
नाही नाही नाही,
जरा.
गाव आहे.
तू हा डंगर,
अरे राखी डंगर डुंगर आहे, त्यांना
मग
हा मग ऐक
कळतच नाही काही. इथं बाबा नाना
डंगरांना नाही केलंय, तरुणांनी केलंय.
ऐक ऐक, तू
विषय सोडा, इथं दोघंच आहे, आम्ही दोघंच आहे.
हा
ऐक, तुम्ही अंगाला काय लावून घेऊ नका, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो.
तुम्ही नाही
नाही, आम्ही पेटल्याला इजावलं का असतं
आम्ही एवढा हा ना ना, ऐक हा ना, ऐका तुम्ही,
म्हणजे हे जाऊ या मुलाखत ऐकून
तुला पहिल्या
ऐक, तू थांब जरा,
घेतो,
दिवशी तो फोन केला होता,
तू डोकं ऐक,
तुम्ही
तुला काय म्हणलो होतो मी?
तू ऐक माझं ऐक पहिलं,
मुलाखत द्या ना, आम्ही जाऊले म्हणून.
मी आपल्या इथं इथून मी आपल्या गावात आले,
मग इजावलंय
तू माझं ऐक, माझं ऐक.
मला माहित सुद्धा नाही काही.
मला काय म्हणायचे, गावातली लोक सोडून बाहेरची लोक येतात का इथं तोडायला?
अरे तुमची जी येतात कधी चालू करा, आम्हाला माहिती आहे का कोण येते आणि कोण येते
हा आमची ऐक,
ए जा आमच्या तोंड सांग ना कोणतं आम्ही
आमच्या लोकांनी तोडले, गावच्या मोटरीचं
हा
तोडलं.
कशाला ठेवू आम्ही?
कुठं.
हा आम्हाला
आम्ही काय
आम्ही तोडले गावच्या
इथं पाड ना, आम्ही का तुला
मी दादा
मोटरीचं कशाला
आमच्या लोकांनी चालू
मी आहे का,
ऐक, आमची लोक
केली पण तोडायला आली का?
मलाच आठवत नाही मी इथं कधी आलोय, आज पहिल्यांदा आलोय.
चालू करायला येतात का तोडा येतात मला सांग.
नाही तर मी इकडे जाल सुद्धा,
आपण यांच्या आपल्या मोटरी तोडले, गावच्या मोटरीचं कशाला ठेवू आपण?
हा
इकडे ना इकडे मी जाल सुद्धा करीत नाही.
आम्ही आमच्या मोटरीचं,
आम्हाला
आता
गावच्या मोटरीचं कशाला ठेवू?
आम्हाला
आमच्या पोरांनी जर तोडत ह्या मोटर ठेवल्या असत्या का
गावची काय मोटरी ठेवली असते आम्ही?
अहो तुम्ही पाणी नेतात म्हणून ते रात्रीचं त्या डीपीओ जाऊन ठेवून टाकीतोय मी, जाऊ दे आपली जोडीदार तिकडे पाणी
ऐका, ऐक ऐक, तू तू
नाही, ते सहकार्य
वापरतात म्हणून.
ऐक, तुझं ऐक, तुझं मी ऐक ऐक,
चांगलं आहे आमचं ना, पण हे जाणीव झालं ना.
तुमचा माणूस कोणता डीपीओ गेलाय सांग मी.
तू ऐक ऐक, तुला मी सांगतो आता, स्पष्ट सांगतो, तुझं सहकार्य चांगले, तू अंगाला का लावून घेऊ नको तुम्हाला.
तुम्ही दोघांचे सहकारी
नाही, मला स्थानिक शेतकरी म्हणून मानलं
हा ऐक, हा
म्हणून तो चेरडा आहे,
इथं मीच आहे,
तू तू
दुसरं काय नाही.
इथं मीच आहे, स्थानिक आहे मी.
स्थानिक क्षेत्र, तू
काय
स्थानिक शेतकरी खाली आहे.
स्थानिक एकटा नाही अजून बरे.
मी काय उपरी नाही आलेलो इथं नाव ना, ते सांगतोय मी.
तू ऐक, तू ऐक, तू एकटा नाही स्थानिक, तू एकटा नाही स्थानिक, तू एकटा नाही स्थानिक, तू एकटा नाही स्थानिक.
मी उपरी नाही आलेलो, स्थानिक माझं घर आहे इथं, मी इथं राहायला. अरे स्थानिक माहित तुला सांगतो.
अरे ज्याने केलं तो पुढे येणार आहे, एक दिवस तरी येणार आहे.
तर नाही त्याला डर काय
हा डर तुला घाबरतो का ना?
नाही नाही,
तुला नाही केलं ते हाणायला ना.
अरे त्या कशाला टाका नाही लागला?
मी सकाळी तुमच्या
तू
अरे तुझ्या केसाला धक्का लागणार नाही.
माणसांना सांगितलं शब्द गोड सांगितले.
तो केला नाही कर नाही त्याला डर काय आला
तुला सकाळी सांगितलं, तुझ्या केसाला धक्का लागणार नाही.
हे बघा, आणि
करणार राव.
तो केलं नाही मग
काल हे माणूस जेवताना हेच वाकडे नजर माय करून बोलले.
ना.
हे सांगतो मी आज 50 माणसांना म्हणतो, तुम्ही सकाळी म्हणतो ते मी समोर बोलणार आहे, मी आता माग चुपी चुपी नाही
वाकडी नजर नाही, वाकडी नजर नाही, वाकडी नजर नाही.
उलट तुम्ही
करणार कधी.
मी काय बोलत ते शब्द माझ्या ध्यानात
साहेब यांनी बरं का
अहो आमच्या वायरीने आमचं पाईप नेले, आम्हालाच गावलं नाही तर तुमचं काय
हे रान पेटलं होतं ना.
अरे चोरलेलं चांगलं असतं, पण जाणून
राखण करणार आहे आम्ही?
आता मा शेडचं काम चाललंय
बुजून केलंय.
हा.
माया चार वायरी गेल्या तर आतापर्यंत
का मटेरियल खाली केलंय मी
अरे पण हे
चोरीला.
गावातून येतो मा पाईप
जाणून बुजून 100 तुकडे केलं, याला पटलं पाहिजे
ना ना,
नेलं, काय सांगायचंय?
एखाद्या करणाऱ्याला.
हे चोरून नेला असताना आम्ही काहीच नसतो म्हणलो. हे जाणीवपूर्वक
हे आणि स्वच्छ गावाने
नाही नाही, हे जगाला
चोरले.
सांगितलं असं नाही मोटर काढून
अहो मी
जगाला दिसतंय खोडकेलेली,
घेतलं ना
एवढंच सांगतोय ना, माई तिकडे रक्ता
तो
जगाला दिसतंय कोण नाही.
मासाची माणसं आहेत ना,
साहेब.
हा, पण तो केला नाही, तू घाबरूच नको ना, त्याचं नाव एक दिवस तरी येणार आहे.
पण ते स्थानिक शेतकरी इथं आम्ही आहे म्हणून आम्हाला बोलायची यार आली.
हा, आपल्याला बोलावून आले हो, बघू.
बोलाव नाही याचे बाईट असं ना तिच्या घरा पुढं माई
तुम्हाला बोलावून तुम्ही बघा ना, तुमचं नाव जर यादीला गेलं ना मग बघा ना.
तुमच्या यादीला नाव जर
चार पोर माई गुरं, मी तिथे जाऊन बसणार मी.
काय नाही त्याला.
बाबाच्या जर तो नाव जर यादीला आलं मग आमचा कांदा.
आम्ही तिघांनी रात्र ते एवढं इजित होतो.
अरे तिघांचं काय राजा काय तू आज आहे तर उद्या गावात जाईल.
नाही नाही.